दरम्यान वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी आता पुण्यात अनेक घडामोडी घडताना दिसतायत. पुण्यात महिला रस्त्यावर उतरल्यात. रुपाली चाकणकरांच्या समर्थनार्थ महिला रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. चाकणकर यांच्यावर होत असलेली टीका पाहून महिला आक्रमक झाल्यात.
एकीकडे पुण्यातील गुडलक चौकामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी महिलांकडून केली जाते, तर दुसरीकडे पुण्यातील बालगंधर्व चौकामध्ये या सगळ्या महिला ज्या आहेत त्या रुपाली चाकणकरांच्या समर्थनार्थ रस्त्यावरती उतरलेल्या पाहायला मिळत आहेत आणि आम्ही महिला आयोगासोबत आहोत अशा प्रकारचं मत, अशा प्रकारचे पोस्टर जे आहेत ते रुपाली चाकणकरांचे घेऊन हे सगळे महिला ज्या आहेत त्या रस्त्यावरती आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. तुम्हाला असं का वाटतंय, काय काम असं रुपाली चाकणकरांचं आहे की जेणेकरून तुम्हाला असं वाटतंय की त्यांच्या समर्थनार्थ रस्त्यावरती उतरलं पाहिजे?
सर्वप्रथम वैष्णवीला भावपूर्ण श्रद्धांजली. रुपाली ताईंचं काय काम आहे जर आपण विचारत असाल तर ह्या तीन वर्षामध्ये महिला आयोग हे घरोघरी पोहोचलेलं आहे. प्रत्येक पीडित महिलेला असं वाटतं की मला न्याय महिला आयोगामार्फत मिळेल. याची पोच पावती जर तुम्हाला बघायची असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनी काय काम केलं तर आयोगाचा जनता दरबारमध्ये आपण बघू शकता किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा आयोग आपल्या दारी होतं तेव्हा तुम्ही जे पीडित महिलेंचा जो जनसमुदाय बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की महिला आयोगाचा काय काम.
कारवाई केली असं जरी तुम्ही म्हणत असाल तरी पण जे कायदेशीर दृष्ट्या व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. मयुरी हेच सांगते की जर माझी तक्रार व्यवस्थित ऐकली असती, महिला आयोगाने त्याच्यावरती कारवाई केली असती तर आज वैष्णवी जिवंत राहिली असती.
आता या या सर्वांचं या सर्वांचं उत्तर ताईंनी ऑलरेडी म्हणजे प्रेस घेऊन स सर्व प्रशासनाला घेऊन याचं उत्तर ऑलरेडी ताईंनी दिलेलं आहे आणि या याच्यामध्ये आम्ही सर्वांनी तुम्हाला काही बोलणं उचित ठरणार नाही, कारण की ताईंनी ऑलरेडी याची प्रेस तुम्हाला घेऊन दिलेली आहे.
मयुरीने जे आरोप केलेत महिला आयोगावरती आणि त्यामुळे हा सगळा गदारोळ जो आहे तो उठलेला पाहायला मिळतोय. एकीकडे रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी होते तर रुपाली चाकणकरांच्या समर्थनार्थ देखील महिला ज्या आहेत त्या अशा रीतीने रस्त्यावरती उतरलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.